हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये आपण आता इकडे राणीची आई महाडिकांच्या घरी आलेली असते आणि मालती तिच्यावरती जाम चिडलेली असते. काय तुम्ही कुठेही तुमचं काहीही झालं का महाडिकाचं घर तुम्हाला दिसतं का? आम्हाला त्रास द्यायचा आहे असंच तुम्ही ठरवलं आहे का? मालती असं बोलत असते. सुरेखा मात्र खूपच नाराजाने, तिच्या डोळ्यामध्ये पाणी असतं, पण ती मालतीला प्रश्नाचं उत्तर द्यायला मात्र खंबीर असते. ती बोलत असते की काय माहिती ते नेमकं कुठे गेले आहेत आणि रात्रीपासून घरीही आले नाही, त्यामुळेच तर मी इथे आले आहे. मालती बोलते, काय तुमचे आम्हाला तुमचेच कामं करत बसायचे की आम्ही, असं बोलत असते. तिकडे इंद्रा राणीचं करतो आणि तुमचं आता आम्ही काम करायचं का, आम्हाला काय तुम्ही गडी बनवून ठेवलं की काय? मग राणीची आई म्हणत असते, नाही नाही तसं काही नाही मॅडम. आणि लगेचच मालती म्हणते की पडले असतील तिकडेच कुठेतरी पिऊन. सुरेखा म्हणते, हो ते पिले असतील आणि कुठेतरी पडले असतील, त्यामुळेच ते घरी आले नाही. इकडे उर्मिलाही आता सुरेखाला वेडेवाकडं बोलू लागते. तेवढ्यातच रत्ना त्यांना दोघींना शांत करण्याचा प्रयत्न करते, पण आता दोघीही रत्नाचं काही ऐकतच नसतात. इकडे राणी पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. तिने पोलीस स्टेशनमध्येही पोलिसांना कळवलेलं असतं आणि इकडे रतनला कॉल करूनही सांगत असते की बुवा जिथे जिथे बसतात ना तिथे सर्व सगळीकडे तू पाहून ये. अजूनही वस्तीतल्या पोरांना राणी फो फोनवरती सांगत असते की बुवांना आपण शोधलंच पाहिजे. आता पोरांना ती कामाला लावत असते. तेवढ्यातच इंद्राही इकडे बाहेर उभा असतो आणि राणीला बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण राणी आता इंद्राचं काहीच ऐकत नसते. इंद्रा म्हणत असतो की राणी आता माझ्यावरती चिडलेली आहे, तिचा राग घालवण्यासाठी मला काहीतरी करावंच लागेल. इकडे राणी मात्र इंद्राला थांबवते आणि बोलते, हे पहा सर, मी आधीच खूप टेन्शनमध्ये आहे आणि अजून तुम्ही मला टेन्शन देऊ नका, असं सांगत असते. इंद्राला मात्र काय करावं काहीच सुचत नसतं आणि दुसऱ्याला दुःख देऊन जर स्वतः मन स्वतःमध्ये ज्या व्यक्तीला आनंद होतो ना त्या व्यक्तीशी मला तर अजिबातच बोलायचं नाही आहे. राणी मात्र इंद्रावरती खूपच चिडलेली असते.
ते दोघेजण बोलतच असतात. तेवढ्यातच एक पोलीस बाहेर येतो आणि तुम्हाला सरांनी आतमध्ये बोलवलंय असं म्हणतो. राणी आता आतमध्ये जाण्यासाठी निघते. त्या राणीच्या पाठोपाठ इंद्राही निघतो आणि लगेचच पोलीस आता त्यांना C C T V footage दाखवत असतात. इंद्रा बुवांना घेऊन इंद्राच्या गाडीत बुवा बसलेले असतात. इंद्राने वस्तीमध्ये बुवांना सोडलेलंही असतं. पण आता राणीला प्रश्न पडलाय नेमकं इथून पुढचे फुटेज तुमच्याकडे असतील मला तर मला नक्की दाखवा. काय माहिती या सरांनी बुवांना वस्तीमध्येच सोडलं नसेल, कुठेतरी दुसरीकडेच घेऊन गेले असतील असंही राणी पोलिसांना म्हणते. इकडे राणी व इंद्रा बाहेर आलेले असतात आणि इंद्रा म्हणतो, राणी तू काय आरोप करत आहेस माझ्यावरती? बुवा बुवांना मी असं का करेल आणि कुठेही कसं काय घेऊन जाईल? मी त्यांना वस्तीमध्येच सोडलं होतं. राणी बोलत असते की काय काय आहे तुमचं, आणि जर तुम्ही नाटक करत असाल तर काय माहिती, तुम्ही जर बुवांना वस्तीमध्ये सोडलं नसेल तर? इंद्रा बोलतो, अगं राणी तुला तरी तुझं कळतंय का? माझ्यावरती असे आरोप का करत आहेस तू? आणि मी हे आरोप नक्कीच पुसून टाकणार आहे माझ्यावरती आणि ते तुला मी सिद्ध करून दाखवणारच आहे. इकडे मालती मात्र सुरेखाला जे नाही ते काही बोलत असते आणि इंद्राची वाट पाहत असते, कारण आता खूप वेळ झालेला असतो. आणि बोलत असते की तुमच्यामुळे, तुमच्या मुलीमुळे आणि त्या बुवांमुळे, तुमच्या संपूर्ण फॅमिलीमुळे ना माझ्या इंद्राला खूपच त्रास होतोय. त्याने सकाळपासून काही खाल्लं असेल की नसेल काय माहिती, किती त्रास होतोय माझ्या इंद्राला असं बोलत असते इकडे. आणि तुम्ही इथे काय करत आहात अजून? अजूनही तुम्ही घरी गेला नाहीत? थोडीशी लाज लज्जा शरम ठेवा. तुम्हाला मी किती बोलले आणि तरीही तुम्ही इथेच महाडिकांच्या घरात काय करत आहात? इथून पुढे आता इथे पाऊलही टाकायचा नाही. तेवढ्यातच आबा खाली येतात आणि बोलतात की तुम्ही कुठे चालला आहात? बुवा जोपर्यंत घरी येत नाहीत तोपर्यंत तुम्ही कुठेच जाऊ नका. मालती मात्र रागाने पाहत असते आणि लगेचच अजितही म्हणतो की आबा मी त्यांना सोडून येतो. मालती म्हणते, पहा आता संपूर्ण महाडिक कुटुंबच तुम्हाला मदत करण्यासाठी धावतंय. माझा इंद्राही तिकडे राब राब राबतोय, इकडे आबाही आणि आता अजितही, संपूर्ण महाडिक कुटुंबच तुम्हाला मदत करत आहे. काय पहा तुमची गरिबाचे लोक वस्तीत राहणारे असंही बोलत असते. इकडे आता अजित मात्र रत्नाला सुरेखाला सोडायला जातो आणि इकडे मालतीचा तावा तर संपूर्ण बिघडलेलाच असतो. रत्ना रत्नाला खूपच वाईट वाटत असतं जे काही मालती सुरेखाला बोलली आहे त्यामुळे.
इकडे इंद्रा व राणी, इंद्राला राणीशी बोलायचं असतं आणि तू समजून तरी घे असं इंद्रा म्हणत असतो. आता इंद्रा राणी इंद्राचं मात्र ऐकत असते आणि इंद्रा गाडीमध्ये बसतो आणि राणीही आता गाडीमध्ये बसलेली असते. ते दोघेजण एका ठिकाणी जातात आणि इंद्रा आता राणीला सांगू लागतो की मी का करेल असं राणी, मला थोडा तरी वेळ दे गं. राणी बोलते, नाही सर, आता आपल्यामध्ये कोणतंही नातं राहिलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही माझी मदत नक्कीच करू नका असंही सांगत असते आणि आता तिथून राणी निघून जाते. इकडे आता पुढच्या भागामध्ये आपल्याला असं दिसतंय की राणी आता घरी आलेली असते. खूप उशीर झालेला असतो. मालतीचा तावा खूपच चढलेला असतो राणीवरती आणि आता इंद्रा बोलत असतो की राणी हे बघ, माझ्यावरती जे काही तू आरोप केलेले आहेत ना ते मी पुसून टाकणारच आणि मला खोटं नाही तर सत्य मी साबित करूनच दाखवणार. इकडे राणी मात्र रूमच्या बाहेर येऊन ढसाढसा रडत असते. आता पाहूयात मालती व बुवा मालतीचा तावा ती मनावरती आवरण घालेल का? राणी बुवांना शोधू शकेल का? इंद्रा त्याच्यावरती जे काही राणीनं आरोप टाकलेले आहेत ते पुसून टाकणार का? हे पाहणं खूपच एक्सायटेड ठरणार आहे. तेव्हा व्हिडिओ.